महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांनी राज्यातील प्राथमिक शाळांतील मुख्याध्यापक शिक्षकांना मोबाईलच्या माध्यमातून करावयाच्या ऑनलाईन कामांमुळे दैनंदिन अध्यापन प्रभावित होत असल्याने पोर्टल, लिंक्स आणि ॲप्सच्या ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकण्याचा इशारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळात संच मान्यता धोरणामुळे आधीच कमी शिक्षक आहे, त्यातही सततच्या ऑनलाईन कामांमुळे विद्यार्थ्यांचे दैनंदिन अध्यापन प्रभावित होत आहेत. शिक्षक सतत मोबाईलवर असतात अशी पालकांची ओरड होत आहे. दररोजच्या ऑनलाईन कामांमुळे शिक्षक त्रस्त झाले असून मानसिकदृष्ट्या तणावात आहेत. बीएलओच्या कामामुळे सुद्धा आम्ही त्रस्त आहोत. NAS, PAT आणि CCEनुसार शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिगत होत आहे. मात्र खाजगी कंपनी व NGOद्वारा विकसित सदोष ॲप्सच्या माध्यमातून केले जाणारे ऑनलाईन मूल्यमापन व पडताळणीचे निष्कर्ष पूर्वग्रह दूषित असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांची जाणीवपूर्वक बदनामी करणारे आहे. आम्ही शिक्षक विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी असून सध्या केवळ ऑनलाईन कामे करण्यातच आमचा वेळ जात आहे. शाळा स्तरावरील विविध ऑनलाईन कामांसाठी समूह साधन केंद्र स्तरावर डेटा एंट्री ऑपरेटर नियुक्त करून सर्व ऑनलाईन कामे करावीत व शिक्षकांना त्यातून मुक्त करावे. या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याने आता शाळेत इंटरनेटसह मोबाईलचा वापर बंद करण्याचा आम्ही संकल्प करत असून शासन स्तरावर दखल घेऊन अनुकूल निर्णय न झाल्यास शाळा स्तरावरील सर्व ऑनलाईन कामांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देत आहे. याबाबतचे निवेदन चंद्रकांत साबळे, धुळे जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी व प्राथमिक शिक्षक अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी एकनाथ भामरे, जिल्हा सरचिटणीस, बापू पारधी, जिल्हाध्यक्ष, राजेंद्र पाटील, प्रमोद सोनवणे, गोपाल लोहार आदी उपस्थिती होते.
आज माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीकडून निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष आदरणीय विजय कोंबे साहेब, राज्य सरचिटणीस राजनजी कोरगावकर सर आणि शिक्षक नेते आदरणीय उदयजी शिंदे आणि जिल्हा नेते राजेंद्र पाटील यांच्या आदेशान्वये 28 डिसेंबर 2025 रोजी पुणे येथे झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या सभेत ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकणे हा ठराव झालेला होता आणि तो ठरावानुसार आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये माननीय प्राथमिक शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात येत आहे. कारण या आधुनिक युगामध्ये डिजिटल आणि प्राथमिक शिक्षक हा ऑनलाईन अध्ययन अध्यापन करून ज्यावेळेस त्यावेळेस खूप चांगला प्रतिसाद मिळत होता, आजही मिळतो. परंतु असेल, CC असेल, अशा ज्या ऑनलाईन कामामुळे शिक्षक अत्यंत त्रस्त झालेला आहे. BLOच्या ऑनलाईन कामानेही त्रस्त झालेला आहे. NGOने जे ॲप तयार केलेलं आहे ते सदोष आहे. अशा या NGOच्या ॲपनेही प्राथमिक शिक्षक आणि शाळांची बदनामी होत आहे आणि म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने एक ठराव केलेला आहे आणि ठरवलेला आहे की ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकणे.
टोटल ॲप किती आहे?
बस काही.